नमस्कार मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या M I D Act nineteen sixty वनच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. लास्ट लेक्चरमध्ये आपण एम I D act म्हणजेच एम I D सीच्या संदर्भातलं इंट्रोडक्शन बघितलं, त्याच्या सेक्शन नंबर वन आणि सेक्शन नंबर टू मध्ये असलेल्या एक्सटेंट, शॉर्ट टायटल आणि डेफिनेशन्स बद्दल समजून घेतलं. त्यासोबतच त्यावर येणारे एक्सपेक्टेड एमसीक्यू कसे असू शकतात ते सुद्धा लास्ट लेक्चरमध्ये आपण करून घेतलेले होते, बरोबर. आता आज आपण बघणार आहोत section number three to section number five, म्हणजे section number three, section number four आणि सेक्शन नंबर फाईव्ह. सोबतच त्यावर विचारल्या जाणारे एमसीक्यू किंवा एक्झाम मध्ये कोणत्या पद्धतीची एमसीक्यू विचारल्या जाऊ शकते ते सुद्धा आपण इथेच कव्हर करणार आहोत. त्यामुळे M I D C exam जी काही आहे तुमची त्यासाठी प्रिपेअर करताना हे ऍक्ट प्रॉपर प्रिपेअर करा, व्यवस्थित पद्धतीने ऍक्टला समजून घ्या. एमसीक्यू इथेच तयार होतील तुमचे. तुम्हाला ज्या गोष्टी लागेल त्या ब्रीफली खूप चांगल्या पद्धतीने आपण इथे एक्सप्लेन केलेल्या आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. प्रॉपर व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या फायद्याचा ठरेल. तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा सगळ्यात जास्तीत जास्त लोकांना फायदा होईल. Clear? So let's have a section number three काय सांगतोय लक्षात घ्या मित्रांनो. चॅप्टर नंबर टू हा टोटल जो आहे तो आहे इस्टॅब्लिशमेंट अँड कॉन्स्टिट्यूशन ऑफ कॉर्पोरेशनच्या संदर्भात. आता कॉर्पोरेशनची डेफिनेशन काय आहे हे आपण ऑलरेडी स्टडी केलं होतं. कॉर्पोरेशन म्हणजे काय, जे की state government official gazette through Maharashtra Industrial Development Corporation establish करेल, त्या संदर्भातलं कॉर्पोरेशनचा इथे मिनिंग लागतो. क्लिअर? एक लक्षात घ्या, मी जसं तुम्हाला काल सांगितलं होतं की डेफिनेशन्स माहीत असणं गरजेचं आहे. जसं लास्ट लेक्चरमध्ये सांगितलंय, डेफिनेशन्स इम्पॉर्टंट आहे. चान्सेस असतात की त्यावर सुद्धा क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हे डेफिनेशनचा जो पार्ट आहे तो स्किप करू नका प्लीज. एक क्वेश्चन त्यावरनं बघायला मिळेल. Okay, so let's have a section number three काय सांगतो. सेक्शन नंबर थ्री आहे इस्टॅब्लिशमेंट अँड इनकॉर्पोरेशन. सो स्थापनेच्या संदर्भात हा पर्टिक्युलर सेक्शन आहे. म्हणजे सेक्शन तीन मध्ये काय सांगितलं आहे, त्या कॉर्पोरेशनची स्थापना किंवा महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनची स्थापना कोण करतं, कशी करतं, कोणत्या पद्धतीत करतं, त्याच्या रूल्स रेग्युलेशन्स काय असते, हे सर्व आपण यापुढे बघणार आहोत. क्लिअर? सो सेक्शन थ्री काय सांगतो, establishment and incorporation. Section number लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. सेक्शन तीन मध्ये काय सांगितलं आहे, सेक्शन तीन मध्ये सांगितलं इस्टॅब्लिशमेंट अँड इनकॉर्पोरेशन. लक्षात घ्या की कॉर्पोरेशनचं इस्टॅब्लिशमेंट कसं केलं जाईल. क्लिअर?
लास्ट लेक्चरमध्ये डेफिनेशनमध्ये आपण स्टडी केलं होतं की एम I D ऍक्टच्या अंतर्गत एम I D C किंवा एम I D C ला एक प्रॉपर स्वतंत्र अशी स्थापना केली जाते, जी की ऑफिशियल गॅझेट थ्रू नोटिफाईड केली गेली होती, बरोबर? प्रत्येक ठिकाणी प्रत्येक एरियामध्ये एकाच वेळेला एम I D C घ्यायची असेल तर का, असं घ्यायची आहे का, असं काही नाही. प्रत्येक वेळेला प्रत्येक एरियासाठी, सिटीसाठी एम I D C ची जी स्थापना आहे त्या शहरासाठी वेगवेगळ्या कालावधीत किंवा वेगवेगळ्या वर्षी तयार झालेली आहे. काही ठिकाणी एम I D C आहेत, काही ठिकाणी अजूनही एम I D सीचा एरिया नाही आहे. ओके, सो त्या एरियासाठी जी कोणती वेळ असेल त्या तिथनं त्या हा ऍक्ट त्या एम I D सीच्या सेक्टरसाठी लागू होतो. क्लिअर? सगळ्यात सुरुवातीला एक लक्षात घ्या की एम I D C ही एक गव्हर्नमेंटने तयार केलेली ऑर्गनाइज इस्टॅब्लिश आहे किंवा एक संस्था आहे, महामंडळ ज्याला बोलतो. लक्षात घ्या, महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन हे गव्हर्नमेंटचाच एक दुसरा अविभाज्य भाग आहे, जो की गव्हर्नमेंटने ऑफिशियल गॅझेट नोटिफिकेशन थ्रू याला स्वतंत्र अशी मान्यता दिलेली आहे. आणि याचं मेन कारण काय आहे, तर इंडस्ट्रियल एरियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे काही इंडस्ट्रियल सेटअप आहे ते क्विकली आणि खूप चांगल्या पद्धतीत प्रॉपर सोयी सोयी सुविधा प्रोव्हाइड करून त्या तिथे तयार करता यायला पाहिजे, त्यासाठी अशा पद्धतीची मान्यता दिली आहे. Its purpose is to help set up organize industries quickly and systematically industrial area of Maharashtra. जो कोणता इंडस्ट्रियल एरिया आहे, जी कोणती इंडस्ट्रीज आहे, त्या इंडस्ट्रीजला खूप चांगल्या पद्धतीने सिस्टमॅटिक मॅनरने आणि त्यासोबतच रॅपिडली लवकरात लवकर त्याला तशा पद्धतीची मान्यता दिली जाईल, जेणेकरून ते सर्व काम खूप फास्ट पद्धतीत केल्या जाईल. त्यासाठी अशा पद्धतीने या महामंडळाचं किंवा कॉर्पोरेशनची स्थापना करण्यात आली. क्लिअर? सगळ्यात महत्वाचं, M I D C is the legal corporate body. ही एक लीगल कॉर्पोरेट बॉडी आहे. असं नाही की ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये ती, बिलकुल नाही, कारण की ही लीगल कॉर्पोरेट बॉडी आहे जिची शाश्वत म्हणजेच काय, it has a perpetual existence. म्हणजे असं नाही की बाबा एखादा मेंबर सोडून गेला, रिमूव्ह केला, त्याला डिस्क्वालिफाय केलं, काढून टाकलं, त्याने स्वतः रिझाईन केलं तर त्या पर्टिक्युलर कॉर्पोरेशनचं काम थांबेल असं नाही. ही याचं शाश्वत एक्झिस्टन्स आहे, ह्याला कुठेही थांबवता येणार नाही किंवा ते कुठेही थांबणार नाही. म्हणजेच काय, परपेच्युअल एक्झिस्टन्स म्हणजे काय, जर का याला शाश्वत एक्झिस्टन्स असं म्हणू शकतो, किंवा एखादा मेंबर जर का तो सोडून जात असेल किंवा जर का तो निघून जात असेल तरीही याचं काम चालूच राहणार, याला कुठेही थांबवता येणार नाही, असा सिंपल याचा एक अर्थ आहे.
It can sue and sued in its own name. बघा, हा स्वतःचा कायदा किंवा स्वतःचा दावा किंवा खटला स्वतःच्या नावावर चालू शकते. कोणत्याही पद्धतीची एक्स्ट्रा हेल्प घ्यायची गरज नाही. बघा, एम I D C स्थापन झाल्यानंतर एम I D C ला त्याचे अधिकार हे स्वतंत्र केले आहेत. म्हणजेच काय, एम I D C स्वतःचा दावा, स्वतःचा खटला किंवा स्वतःचा अधिकार वापरून तशा पद्धतीने दावे करू शकतो. स्वतः एम I D C कोणत्याही पद्धतीची प्रॉपर्टी स्वतः घेऊ शकते, स्वतःच्या पर्टिक्युलर कामासाठी यूज करू शकते किंवा ती सेल सुद्धा करू शकते. म्हणजे अशा पद्धतीचा अधिकार सुद्धा या पर्टिक्युलर ऍक्टच्या अंतर्गत एम I D C ला दिलेला आहे. स्वतः एम I D C कोणत्याही पद्धतीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये उतरू शकते, कोणत्याही पद्धतीचा कॉन्ट्रॅक्ट करू शकते, पण तो कॉन्ट्रॅक्ट हा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट रिलेटेड असायला पाहिजे. म्हणजे कोणताही कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय, एखादी टाउनशिप उभी करायची आहे तर एम I D C करेल का? बिलकुल नाही. M I D C industrial township मध्ये जाऊ शकते, पण त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणताही करार करता येणार नाही. पण M I D C industrial डेव्हलपमेंटच्या related कोणत्याही पद्धतीचा करार करू शकते किंवा तशा पद्धतीने डिसिजन घेऊ शकते किंवा कोणत्याही करारात उतरू शकते, पण तो करार इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटशी रिलेटेड असणं गरजेचं असेल. त्यानंतर in simple terms, M I D C is the official government agency responsible for industrial growth in Maharashtra. त्याचसाठी की महाराष्ट्रामध्ये परफेक्ट इंडस्ट्रीयल ग्रोथ व्हायला पाहिजे, व्यवस्थित इंडस्ट्रीयल ग्रोथ होणं गरजेचं आहे, रॅपिडली म्हणा किंवा सिस्टमॅटिक मॅनरने होणं गरजेचं आहे. हॅपझर्ड ग्रोथ नको व्हायला किंवा तसं काही होत असेल तर त्याला अवॉइड करण्यासाठी अशा पद्धतीने एम I D C ची स्थापना करण्यात आली. आणि M I D C which is very much responsible for the any kind of growth or any kind of issues related to the industrial part. Clear? So हा होता मित्रांनो इस्टॅब्लिशमेंट अँड इनकॉर्पोरेशनचा पार्ट, जो की सेक्शन नंबर तीन मध्ये दिलेला आहे. सेक्शन नंबर तीन हा इस्टॅब्लिशमेंटच्या संदर्भात आहे, लक्षात असू द्या. जर का हा पेपरला आला तर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. क्लिअर? नाव याची काही एमसीक्यू आहे, हे आपण शेवटी बघूया. ओके, सो त्यानंतर आहे कॉन्स्टिट्यूशन. बघा, सगळ्यात महत्वाचा पार्ट आणि शंभर टक्के यावर तुम्हाला एक क्वेश्चन बघायला मिळेल. यापैकी एक क्वेश्चन येणं शक्य आहे, लक्षात घ्या. क्लिअर? कॉन्स्टिट्यूशनवर एक क्वेश्चन हा असतो. याआधी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, इथं एक्स ऑफिसिओ हा एक वर्ड आहे. हा एक्स ऑफिसिओ म्हणजे काय किंवा याचा मिनिंग काय बनतो तो लक्षात घ्या. एक्स ऑफिसिओचा अर्थ असा असतो की एखादा व्यक्ती जर का एखाद्या पदावर असेल तर ते ऑटोमॅटिकली त्या पर्टिक्युलर गोष्टीसाठी जाऊ शकतं. म्हणजे काय, एखादी एजन्सी आहे, तिथे जर का एखादा चेअरमन आहे तर किंवा एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणी किंवा एखाद्या संस्थेचा अध्यक्ष जर असेल तर तो ऑटोमॅटिकली त्या पद्धतीच्या कॉन्स्टिट्यूशनचा भाग बनतो. ओके, म्हणजे काय, त्याच्या पदासाठी, पदामुळे तो त्या पर्टिक्युलर एजन्सीमध्ये किंवा कॉन्स्टिट्यूशनमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतो, हा त्याचा अर्थ असतो. क्लिअर? Now let see, आता ज्या वेळेला एम I D सीचं कॉन्स्टिट्यूशन केलं जातं किंवा board of directors find out केले जातात, त्यावेळेला कोण कोण यामध्ये ऍड होतं ते लक्षात घ्यायचं आहे. किंवा याचा चेअरमन कोण असेल, व्हाईस चेअरमन कोण असेल, इव्हन दो सेक्रेटरी कोण असेल, हे सुद्धा इथे महत्वाचं आहे. कदाचित एक्झाम मध्ये तुम्हाला यावर सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. बघा, first Minister of Industries. Okay, जो कोणी मिनिस्टर ऑफ इंडस्ट्रीज असेल त्या पदावर असेल तो ऑटोमॅटिकली त्याचा चेअरमन होतो. Clear? So Minister of Industries. त्यानंतर Minister of State for Industries, जो की ऑटोमॅटिक व्हाईस चेअरमन होणार, त्या पदावर असणारा किंवा ते पद automatically as a vice chairman म्हणून घेतलं जातं. बघा, कोण चेअरमन कोण असणार आहे? Minister of Industries. Okay, vice chairman कोण असणार आहे? Minister of State of Industries. Clear? ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. क्लिअर? आणि हे त्या पदावर असणारे लोक आहे म्हणून इथे एक्स ऑफिसिओ, एक्स ऑफिसिओ हा वर्ड वापरलेला आहे. त्यानंतर two government official nominated by the state government. दोन ऑफिशियल गव्हर्नमेंट असतील किंवा गव्हर्नमेंट ऑफिशियल्स असतील जे की स्टेट गव्हर्नमेंट त्यांना नॉमिनेट करेल, त्यापैकी एक फायनान्शियल ऍडवायझर असायला पाहिजे कॉर्पोरेशनसाठी, किंवा त्यापैकी एक फायनान्शियल ऍडवायझर असेल कॉर्पोरेशनचा. क्लिअर? म्हणजेच काय, एक आलाय तो म्हणजे मिनिस्टर, इथे पण एक आलाय तो मिनिस्टर, दोन लोक जे की गव्हर्नमेंट ऑफिशियल्स असेल which is nominated by the state government and out of them one should be the financial advisor. Second thing, chairman of Maharashtra State Electric Board. Maharashtra State Electric बोर्डचा chairman या पर्टिक्युलर बोर्ड ऑफ डायरेक्टर मध्ये ऑटोमॅटिकली इन्व्हॉल्व केला जात असतो. यासोबतच Managing Director of State Industrial and Investment Corporation of Maharashtra हा सुद्धा त्यामध्ये एक ऍड केला जाणार. लक्षात घ्या, म्हणजे जो कोणी एमडी असेल State Industrial and Investment Corporation of महाराष्ट्रामध्ये तो ऑटोमॅटिकली त्याचा एक सदस्य बनतो. यासोबतच Managing Director of Maharashtra State Financial Corporation, जे की फायनान्शियल कॉर्पोरेशन आहे महाराष्ट्र स्टेटचं, त्याचा मॅनेजिंग डायरेक्टर एम डी हा सुद्धा याचा भाग बनतो. सोबतच one member one member from MHADA, कारण की ज्या वेळेला आपण इंडस्ट्रीयल टाउनशिपचा विचार करतो किंवा तशा पद्धतीचा काम करतो त्यावेळेला कदाचित काही वेळेला अशा पद्धतीचं अलॉटमेंट माडा थ्रू केलं जातं किंवा काही जागा माडाला सोपली जाते, त्यानुसार माडा अलॉटमेंट करतं. सो या केसमध्ये माडाचा एक मेंबर त्यामध्ये ऍड केला जात असतो. आणि नेक्स्ट सिक्स एक्सपर्ट्स यामध्ये ऍड केले जातात मित्रांनो. सहा एक्सपर्ट कोणते? तर ज्यांना ट्रेड, इंडस्ट्री, ट्रेड आणि फायनान्सचं प्रॉपर नॉलेज आहे किंवा त्या सेक्टरमध्ये ते लोक काम केलेलं आहे, त्या लोकांनी तिथे काम केलं असेल, असे मिनिमम सहा, मॅक्झिमम सहा लोक, सॉरी मॅक्झिमम सहा लोक त्या पर्टिक्युलर कॉन्स्टिट्यूशन मध्ये घेतल्या जाते. नेक्स्ट, जो कोणी सीईओ असेल, Chief Executive Officer of M I D C, तो स्वतः सेक्रेटरी असतो. जो की त्या पदावर असेल त्या पदामुळे त्या पदामुळे तो ऑफिसर त्या पर्टिक्युलर कॉन्स्टिट्यूशनचा किंवा एम I D सीचा सेक्रेटरी असतो. लक्षात आलंय? चला, एवढे लोक असणार आहे, लक्षात घ्या. टोटल करत बसू नका, total is not the important, फक्त कोण कोण असते ते महत्वाचं आहे. चेअरमन हा कोण असतो? सो चेअरमन हा मिनिस्टर ऑफ इंडस्ट्रीज असतो. व्हाईस चेअरमन कोण असतो? So Minister of State for Industries असतो. त्यानंतर याचा सेक्रेटरी कोण असतो? तर चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असेल. त्या C E O of M I D C त्याला सेक्रेटरी म्हणून अपॉइंट केलं जातं. आणि बाकीचे जे असेल ते मेंबर असतील, ज्यामध्ये दोन गव्हर्नमेंट ऑफिशियल जे की स्टेट गव्हर्नमेंट नॉमिनेट करेल, Chairman of M I M S C B जो महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिक बोर्ड आहे त्याचा चेअरमन, त्याच्यानंतर एम डी जो आहे State Industrial and Investment Corporation of Maharashtra सिकॉमचा M D असेल. त्यानंतर महाराष्ट्र स्टेट फायनान्शियल कॉर्पोरेशनचा एक एम डी त्यामध्ये घेतला जातो. त्यानंतर वन एक मेंबर हा माडामधून घेतला जातो. सोबतच मॅक्झिमम सहा लोक किंवा सहा एक्सपर्ट सायंटिस्ट जे की फायनान्स, इंडस्ट्रीज आणि ट्रेड सेक्टरमध्ये काम केलं आहे किंवा त्यांना तशा पद्धतीचा एक्सपिरियन्स आहे, एवढे लोक अशा पद्धतीच्या माडाच्या कॉर्पोरेशनमध्ये घेतले जातात, जे की बोर्ड ऑफ डायरेक्टर्समध्ये इन्व्हॉल्व केलं जातं. आणि अशा पद्धतीने मित्रांनो कॉन्स्टिट्यूशन केलं जाईल. क्लिअर? नंबर लक्षात ठेवा, कोण कोण असते ते लक्षात ठेवा. शंभर टक्के एक क्वेश्चन तुम्हाला यावर बघायला मिळेल, हंड्रेड पर्सेंट. बघा मी काय सांगितलं होतं, एक क्वेश्चन तुम्हाला डेफिनेशन वर बघायला मिळेल आणि एक क्वेश्चन मित्रांनो तुम्हाला या पर्टिक्युलर सेक्शन नंबर फोर वर मिळेल. क्लिअर?
ओके, चलो नेक्स्ट. त्यानंतर section number five. Section number five काय सांगतो? Disqualification of member. Disqualification of member म्हणजेच काय? एखाद्या मेंबरला कोणत्या केसमध्ये डिस्क्वालिफाय करता येतं किंवा त्याला त्या पर्टिक्युलर डायरेक्टर्स ऑफ बोर्डवर घेता जात नाही. Okay, so board of directive जे कोणी असेल, डायरेक्टर्स जे कोणी असेल, त्यामध्ये त्या मेंबरला इन्व्हॉल्व करता येत नाही किंवा त्यासाठी त्याला डिस्क्वालिफाय केलं जातं. असं कोण कोण असते? तर यामध्ये काय, सेक्शन नंबर फाईव्ह जो दिलाय मित्रांनो तो आहे डिस्क्वालिफिकेशन फॉर मेंबरसाठी. ओके, किंवा एखादा person, a person can not be nominated as a member of M I D C if any of the following. या तीन पैकी कोणताही एखादा मेंबर जो की एम I D C मध्ये किंवा एम I D C कॉर्पोरेशनच्या बोर्ड ऑफ डायरेक्टिव्ह मध्ये नॉमिनेट होत नाही किंवा त्याला त्यामध्ये घेतलं जात नाही. ओके, सगळ्यात पहिल्यांदा तर काय, जर का एखादा व्यक्ती रेग्युलर एम्प्लॉई असेल, म्हणजेच काय, regular employees are not allowed to the nominated as a member किंवा he is an employee of corporation. जो कोणता एखादा रेग्युलर एम्प्लॉई असेल कॉर्पोरेशनचा त्याला बोर्ड ऑफ डायरेक्टर्स मध्ये घेतलं जात नाही. त्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये म्हणजे सेक्शन नंबर फोर मध्ये त्याला कुठेही जागा दिली जात नाही. पण जर का तो सीईओ असेल, expect except sorry except the C E O, C E O ला त्या पर्टिक्युलर बोर्ड ऑफ डायरेक्टर्स मध्ये सेक्रेटरीची पोझिशन दिली जात असते. म्हणून काय, तर रेग्युलर एम्प्लॉई जर असेल तर त्याला नॉमिनेशन दिल्या जात नाही किंवा त्याला बोर्ड ऑफ डायरेक्टर्स वर घेतल्या जात नाही. क्लिअर? पहिली गोष्ट. Second, he is declare as unsound mind by the competent court. Mental capacity disqualifies the person. बघा, जर का एखादा व्यक्ती इनकॉम्पिटंट आहे, इनकॅपेबल आहे ती ड्युटी परफॉर्म करण्यासाठी, आणि अशा पद्धतीचा दावा जर का एखाद्या कोर्टाने केला असेल किंवा कोर्टाच्या निदर्शनाने आला असेल तर तशा केसमध्ये सुद्धा त्या व्यक्तीला डिस्क्वालिफाय केलं जातं किंवा त्या मेंबरला नॉमिनेट केलं जात नाही. Clear? And last, he is an undischarged insolvent, म्हणजे ज्याला आपण दिवाळखोर ज्याला बोलतो. If a person has not clear his legal financial insolvency, he is a ineligible. Okay, so जर का तो दिवाळखोर असेल किंवा तशा पद्धतीचं निदर्शनास येत असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा या पर्टिक्युलर केसमध्ये डिस्क्वालिफाय केलं जाऊ शकतं. क्लिअर? म्हणजे एक लक्षात घ्या, पहिली कंडिशन डिस्क्वालिफिकेशन किंवा board of direct board of डायरेक्टर्सवर जाण्यासाठी कंडिशन काय आहे की जेवढे काही इथे लोक तुम्हाला दाखवलेले आहे त्यामध्ये जर का एखादा व्यक्ती हा रेग्युलर एम्प्लॉई असेल कॉर्पोरेशनचा, except than C E O, तर त्या व्यक्तीला तिथे कोणत्याही पद्धतीने नॉमिनेट करता येत नाही किंवा बोर्ड ऑफ डायरेक्टर्सवर जाता येत नाही. जर का कोर्टाने तशा पद्धतीचे आदेश दिले असेल की एखादा व्यक्ती हा इनकॉम्पिटंट आहे, इनकॅपेबल आहे किंवा मेंटली साऊंड नाही, तर त्या केसमध्ये सुद्धा त्या व्यक्तीला डायरेक्टर ऑफ बोर्ड्सवर घेता येत नाही. ओके, किंवा बोर्ड ऑफ डायरेक्टरवर घेता येणार नाही. आणि जर का एखादा व्यक्ती दिवाळखोर असेल किंवा त्याच्यावर तशा पद्धतीचे आरोप असतील तर त्याही व्यक्तीला इथे ॲज अ बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या प्रोफार्मामध्ये घेता येणार नाही. क्लिअर? तर मित्रांनो, सेक्शन नंबर फोर होता कॉन्स्टिट्यूशनच्या संदर्भात, सेक्शन नंबर फाईव्ह आहे डिस्क्वालिफिकेशनच्या संदर्भात. लक्षात ठेवायचं कोणत्या कोणत्या व्यक्तीला इथे घेतल्या जाणार नाही. Clear? Now let's have a M C Q. M C Q बघून घ्या काय म्हणताय. फर्स्ट एमसीक्यू आहे, what is the main purpose of Maharashtra Industrial Development Corporation? काय मेन पर्पज काय आहे? ओके, सो ऑब्व्हियसली तुम्हाला माहित आहे मेन पर्पज काय, रॅपिडली आणि सिस्टमॅटिकली महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्रियल ग्रोथ व्हायला पाहिजे, बरोबर आहे. So to manage the housing project बिलकुल नाही, टू रेग्युलेट the agriculture पण नाही, आणि बिल्डिंग the highways only नाही, to promote and organise industrial systematically in Maharashtra. So option B हा करेक्ट आहे. क्लिअर? नेक्स्ट सेकंड काय आहे, how is M I D C establish? M I D C कशी इस्टॅब्लिश केली जाते? जसं सेक्शन नंबर तीन मध्ये सांगितलं होतं इस्टॅब्लिशमेंटमध्ये की state government official gazette through तशा पद्धतीचं नोटिफिकेशन देतं, त्या पद्धतीने एमआयडीसी ला एस्टॅब्लिश केलं जात असतं एखाद्या पर्टिक्युलर एरियासाठी. म्हणजेच काय, by the notification in official gazette issued by the state government. म्हणून ऑप्शन बी हा करेक्ट येणार. क्लिअर? चला व्यवस्थित लक्षात येत आहे, टेन्शन घेऊ नका, एकदम शांततेने आणि व्यवस्थित समजून घ्या. थर्ड नंबर काय सांगतो, which of the following is not a function of M I D C? खालीलपैकी कोणतं फंक्शन हे एमआयडीसीचं फंक्शन नाही? ओके, काय म्हटलंय, not, not म्हटलंय मित्रांनो. Which of the following is not the function of M I D C? त्या केसमध्ये buying and selling the property, movable or immovable, filing the lawsuit and defending itself legally, managing agriculture subsidies, entering into the contracts for industrial development. लक्षात घ्या काय म्हटलंय, जर का तुम्ही बघितलं तर एमआयडीसी स्वतःसाठी जमीन खरेदी करू शकते, विकू शकते, म्हणजे हा कंडिशन बरोबर आहे.
Filing the lawsuit and defending itself legally, बरोबर आहे. स्वतःचा दावा स्वतः करू शकते किंवा स्वतःला डिफेंड करू शकतो, एखादा खटला स्वतःच्या नावावर चालवू शकते. Or entering into the contract for industrial development, industrial डेव्हलपमेंटच्या संदर्भात कोणत्याही कॉन्ट्रॅक्टमध्ये स्वतंत्रपणे ते वापरू शकतात किंवा तशा पद्धतीने त्याला यूज करू शकतात किंवा इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. म्हणजेच काय, डी सुद्धा करेक्ट आहे. सी जर बघितलं तर ऍग्रिकल्चर सबसिडी देणं हे काय मित्रांनो एमआयडीसीचं काम नाही, म्हणून या क्वेश्चनसाठी नॉट विचारलाय, म्हणून ऑप्शन सी हा करेक्ट येणार. क्लिअर? म्हणून ऑप्शन सी हा करेक्ट आहे. Third, what is mean by perpetual existence? बघा, परपेच्युअल एक्झिस्टन्सचा अर्थ काय आहे एमआयडीसीच्या कंडिशनमध्ये? It stop functioning if the chairman changes. It works only during the government tenure. It functions only for the fixed term. It continues to exist regardless of change in its member. बघा, सिंपल काय म्हटलंय क्वेश्चन नंबर फोर मध्ये मी आधी सांगितलं, ही शाश्वत संस्था आहे, शाश्वत ऑर्गनायझेशन आहे. कुणी बदले नाही बदले, कुणी चेंज झालं, कुणी सोडून गेलं, कुणी मरण पावलं, कुणाला काढून टाकलं, एमआयडीसी कॉर्पोरेशनला फरक पडत नाही. याचं काम कंटिन्युअसली चालू होत राहते. म्हणजेच काय, it continue to exist regardless of change its member. कोणत्याही केसमध्ये मेंबर चेंज होत असेल तरी किंवा कोणी निघून जात असेल तरीही याचं काम कंटिन्यू चालू राहतं. क्लिअर? म्हणून याला शाश्वत असं म्हणतात. ओके, सो शाश्वत असं म्हणतात. क्लिअर? नेक्स्ट काय सांगतं, in simple term M I D C is, okay, M I D C काय आहे? Private company for industrial project, बिलकुल नाही. The official government agencies responsible for industrial growth in Maharashtra, बरोबर आहे, बाकीचे पण वाचून घ्या. A consultancy for industrial planning, नाही. A cooperative society for small business, नाही. सो काय आहे, एक ऑफिशियल गव्हर्नमेंट एजन्सी आहे जी की महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या टोटल इंडस्ट्रियल ग्रोथला डिरेक्टली रिस्पॉन्सिबल करेल. क्लिअर? म्हणून ऑप्शन बी हा करेक्ट आहे. क्लिअर आहे? पुढे आपण सेक्शन नंबर फोर बघितला, सेक्शन नंबर फाईव्ह बघितला, याच्यावरचे काही एमसीक्यू बघून घ्या. First, who is the chairman of M I D C as per the Amendment Act nineteen eighty-one? Chairman कोण राहील? एक लक्षात घ्या, Chief Secretary, Chief Executive Officer, Minister of Industry, Managing Director. Okay, so तुम्हालाही माहित आहे की चेअरमन कोण असतो. चेअरमन कोण असतो तर मिनिस्टर ऑफ इंडस्ट्रीज हा कोण असतो? चेअरमन असतो. क्लिअर? सो लक्षात ठेवायचं. क्लिअर? आणि सीईओ किंवा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर कोण असतो? हा मित्रांनो सेक्रेटरी असतो. ओके, लक्षात आलं? नेक्स्ट, How many members are nominated by the state government for their experience or capacity in industry, trade and finance? तर किती असतात? जे की एक्सपर्ट आहे, सायंटिस्ट आहे त्या पर्टिक्युलर इंडस्ट्री, ट्रेड किंवा फायनान्स मधले, ते मॅक्झिमम मॅक्झिमम जे मेंबर आहे ते मॅक्झिमम मित्रांनो सिक्स असतात. क्लिअर? लक्षात येत आहे? So option C is correct for question number two. Okay, जसं आपण इथं बघितलं होतं तर सिक्स एक्सपर्ट असतात. क्लिअर? सो सिक्स आहे. Next, who among the following is vice chairman of the corporation? Chief executive officer नाही, हा सेक्रेटरी असतो. Minister of state of industry हा व्हाईस चेअरमन असतो, बरोबर आहे, हा व्हाईस चेअरमन असतो. आणि chairman of state electricity board हा मेंबर असतो. ओके, आणि फायनान्शियल ऍडवायझर सुद्धा मेंबर असतो. हे फायनान्शियल ऍडवायझर कुठून येणार? स्टेट गव्हर्नमेंट नॉमिनेट करणार, बरोबर आहे. त्यामुळे हा सुद्धा मेंबरच आहे. त्यामुळे व्हाईस चेअरमन विषयी जर बघायचं झालं, जर का त्यांनी व्हाईस चेअरमन विचारलं तर त्यासाठी ऑप्शन बी हा करेक्ट येणार. Clear? Next, which of the following member is also designated as the secretary of corporation? आताच सांगितलंय की जो कोणी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असेल हा कोण असतो? सेक्रेटरी असतो. इम्पॉर्टंट लक्षात ठेवा, secretary is the very important in any kind of corporation. So secretary हा फार महत्वाचा आहे. क्लिअर? फिफ्थ, त्यानंतर which of the following person is not eligible to be nominated as the member of M I D C? Okay, a retired government officer हा असू शकतो, एक्स ऑफिसर असू शकतो. A person declared of unsound mind by the competent court, not म्हटलंय ना. Which of the following person is not eligible to be nominated as the member of M I D C? Okay, a businessman with the industrial experience, industrial experience आहे तो कदाचित एक्सपर्ट मध्ये येऊ शकतो. The chief executive officer हा स्वतः सेक्रेटरी असतो. जो कोणी एखादा मेंबर आहे, जो कोणी मेंबर आहे जो की एखाद्या कोर्टाच्या निदर्शनास आला की हा अनसाउंड आहे, इनकॉप इनकॉम इनकॅपेबल आहे, इनकॉम्पिटंट आहे, त्या केसमध्ये त्या व्यक्तीला नॉमिनेट केलं जात नाही. Six, a person shall be disqualified from the M I D C membership if he is a chartered account, he is an employee of the corporation except, uh, except the chief executive officer, he is nominated by the state government, he is an experienced industrialist. जर का एखादा व्यक्ती हा स्वतः रेग्युलर एम्प्लॉई असेल कॉर्पोरेशनचा तर त्या व्यक्तीला तशा पद्धतीने नॉमिनेट होता येत नाही. त्यामुळे ऑप्शन बी हा करेक्ट आहे. क्लिअर?
लक्षात आलंय? तर मित्रांनो, थांबूया इथे. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पुढचे सेक्शन कंप्लीट करणार आहोत. खूप सिंपल पद्धतीने आपण एक्सप्लेन करतोय, त्यामुळे व्यवस्थित बघत राहा, संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि तुमची एक्झाम ची जी तयारी आहे ती या व्हिडिओ सोबत पूर्ण करा. Thank you.